The Maharashtra
सनातन संस्था आणि हिंदू जनजागृती समिती या दोन हिंदुत्ववादी संघटनेच्या सहा कार्यकर्त्यांवर ठाणे, पनवेल आणि वाशी इथं बॉम्ब ठेवल्याप्रकरणी महाराष्ट्र दहशतवादी पथकानं एक हजार वीस पानी आरोपपत्र ठेवलं.
सनातन संस्था आणि हिंदू जनजागृती समिती या दोन हिंदुत्ववादी संघटनेच्या सहा कार्यकर्त्यांना दहशतवाद विरोधी पथकानं अटक केली. ठाणे, पनवेल आणि वाशी इथे बॉम्ब ठेवल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. या संस्थेच्या मते त्यांचे शत्रू म्हणजे मुस्लिम, ख्रिश्चन आणि धर्मनिरपेक्ष हिंदू.
हम लोग तो डेफिनेटली प्रोटेक्टर है हमारे हिंदू कल्चर के इसके बारे में. इसके लिए कोई आदमी उसको हम हमारी संस्था को एक एक्सट्रीमिस्ट कहलाता है, बहुत ही गलत है.
ये जो ब्लाम ब्लास्ट होने के बाद तो मे, मेरी ये राय बन गई कि न जानो मेरी लड़की भी बम ब्लास्ट कर सकती है, वो मिलिटेंट्स बन गई है या नहीं ये मुझे मालूम नहीं है, लेकिन मुझे अभी तो ऐसा शक हो रहा है कि मेरी लड़की भी दहशतवादी मिलिटेंट्स बन जाए बन गई हो.
भानुदास आदबाई सांगतात की त्यांची मुलगी श्वेता कॉलेजची विद्यार्थिनी असून ती आयुर्वेद शिकते. तिच्या रूममेटने तिला सनातन संस्थेचा सदस्य होण्यासाठी राजी केलं. भानुदास यांना मुलीबद्दल काळजी वाटतेय. त्यांच्या मुलीचं ब्रेनवॉश होऊन ती हिंदू अतिरेकी तर झाली नसेल ना, अशी त्यांना भीती आहे.
भविष्य में ऐसा ब्लास्ट वो कर सकते हैं. मनोरुग्ण होने के वास्ते जो सेवा दी है वो सेवा ईश्वर प्राप्ति के लिए वो करते हैं. मिलिटेंट्स बनकर ऐसा भविष्य में कुछ भी कर सकते हैं.
सनातन संस्थेने भानुदासचा हा आरोप फेटाळून लावलाय.
ऐसा तो कोई नहीं कहता. बेसिकली कोई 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 लोग ऐसे अगर हमारे संस्था के ऊपर आरोप करते कि हम एक्सट्रीमिस्ट है, तो ये बेसिकली बहुत बड़ी गलतफहमी है.
पनवेलच्या याच आश्रमात स्वातीने एक साधक म्हणून आयुष्य सुरू केलं. आश्रमाच्या म्हणण्यानुसार ती स्वतःहून तयार झाली. भानुदास आदबाई गेली चार वर्ष रोज आश्रमातल्या आपल्या मुलीशी संपर्क करायचा प्रयत्न करतोय.
स्वाती होती ना तिथं, स्वाती आडबाई कुठे गेली?
नाही माहिती इथं हो काका नाहीये.
अगं शेवट कुंडली काकू असती.
नाहीये.
स्वाति के बारे में मालूम नहीं, कुंडले काका के बारे में मालूम नहीं. कुंडले काका तो बोल वो मेरे से बोल रहा था, वो सब झूठ बोलते हैं.
पण हे सगळे प्रयत्न निष्फळ ठरले.
Bhanudas Advai said,
जर स्वातीनं स्वतःच्या इच्छेनं आश्रमात प्रवेश घेतला तर आश्रम माझी मुलगी कुठं आहे हे सांगत का नाही, हा प्रश्न भानुदास आदबाई स्वतःची कहाणी सांगताना विचारतात.
Radical Hindu outfits.
क्षात्रधर्म हा सनातन संस्थेचा मुख्य विचार म्हणजे अध्यात्माच्या मार्गाने दुर्बलांचं रक्षण आणि दुष्प्रवृत्तीचा नाश असा अर्थ त्यांच्या पुस्तकात आहे. दहशतवाद विरोधी पथक सनातन संस्थेच्या पसरलेल्या जाळ्याचा तपास करतंय. साधकांना किंवा अनुयायांना कमांडो ट्रेनिंग दिलं जातंय हे सांगणारे फोटोग्राफ्स खरं तर धोक्याचा इशारा आहेत. हे आवाहन केलं जातंय सनातन प्रभात या त्यांच्या वृत्तपत्रातून. संस्थेच्या कार्यकर्त्यांना हिंदू नक्षलवादी बनवून स्वतंत्र हिंदू राष्ट्र बनवण्याकरता उकसवलं जातंय.
हमें नाम जप करके, भक्ति करके, साधना करके भगवान की प्राप्ति करनी है, इसके बारे में ही यहाँ पे बताया जाता है और हम सब वही करते हैं. जो कुछ लोगों ने किया है उसके बारे में तो हम उनको निषेध ही करते हैं.
पण हे सगळं इतर अनुयायांना मान्य असेलच असं नाही. यावर्षी जूनला ठाण्याच्या गडकरी रंगायतन थिएटरमध्ये बॉम्ब ठेवल्याच्या आरोपावरून पोलिसांनी काही जणांना अटक केली. सनातन संस्थेचा आक्षेप होता की एका मराठी नाटकात हिंदू देवी देवतांचं विडंबन करण्यात आलंय.
ठाणे स्फोटातल्या पाच आरोपींपैकी दोन जण आश्रमात राहत होते. सनातन संस्थेनं मात्र बॉम्ब ठेवण्याच्या त्यांच्या वृत्तीचा निषेध केला.
पुलिस कंप्लेंट दी है समिति ने. बेसिकली संस्था के जो सीकर्स है तो जो जहाँ पे भी प्रोटेस्ट है वहां पे भी गए है. अभी सरकार भी इसके ऊपर नहीं देख रही है, उसका गौर नहीं कर रही है, उसको इग्नोर कर रही है. तो हम कहते हैं कि ये ब्लास्ट करना बहुत ही गलत बात है, लेकिन सरकार ने भी इसके ऊपर ध्यान देना चाहिए, इतना ही हमारा कहना.
स्फोटाचा निषेध जरी संस्थेनं केला तरी त्यांचं लष्करी प्रशिक्षण सुरूच आहे. साठ वर्षांचे जयंत बालाजी आठवले त्यांनी धर्मयुद्धाचं वेळापत्रक आखलंय. हे धर्मयुद्ध हिंदू राष्ट्राची स्थापना करण्यासाठी आहे आणि त्यासाठी आहेत काही पायऱ्या. पहिली पायरी, दुष्टांचा नाश करण्यासाठी अनुयायांचं मनपरिवर्तन. दुसरी पायरी, शत्रूवर योजनाबद्ध हल्ला आणि त्या पुढची पायरी, स्वतंत्र हिंदू राष्ट्राचा कारभार कसा चालवायचा हे शिकणं. महाराष्ट्र पोलिसांचं म्हणणं आहे की या साधकांना आणि अनुयायांना प्रशिक्षण देण्यासाठी सनातन संस्था शिबिरांचं आयोजन करते. ही शिबिरं दमिसे इथे होतात. दमिसे गोव्यातलं संस्थेचं मुख्यालय फोंडाच्या जवळ आहे. सातारा, कराड आणि रायगड इथे सुद्धा संस्थेची मुख्यालये आहेत. पण संस्थेवरचे हे सगळे आरोप संस्थेनं फेटाळलेत.
सनातन संस्था एक बहुत बड़ी स्पिरिचुअल ऑर्गेनाइजेशन है. अध्यात्म शास्त्र के बारे में हम लोग प्रसार करते हैं. ज्यादातर अपने जो रिचुअल्स है उसके पीछे क्या साइंस है ये लोगों लोगों तक पहुंचाना संस्था का उद्देश्य है.
मुंबईजवळ पनवेल इथे असणाऱ्या संस्थेच्या आश्रमात आध्यात्मिक साधना चालते असं असून सुद्धा सनातन त्यांच्या प्रकाशनामध्ये जातीयवादी भडकवणारी भाषा का वापरते हे समजत नाही.
सनातन प्रभात या संस्थेतर्फे चालवल्या जाणाऱ्या वर्तमानपत्रात इतर धर्माच्या विरोधातले लेख आणि व्यंगचित्र छापली जातात. याचा वापर ख्रिश्चन धर्मगुरूंवर दबाव आणण्यासाठी केला जातोय.
हिंदू अतिरेक्यांना विशिष्ट तत्व प्रणाली देण्याचं कामही संस्था करते. हिंदू जनजागृती समिती हिंदुत्वाच्या बदनामी विरोधात जनजागृती करण्याचं अभियान राबवतेय. धर्मक्रांती सेना ही त्यांची सशस्त्र शाखा. सर्व हिंदुत्ववादी संघटनांचा त्याला पाठिंबा आहे. Bajrang Dal, R S S, Shiv Sena, Raj ठाकरेंची महाराष्ट्र नवनिर्माण सेनाही सनातन संस्थेबरोबर एका मंचावर आल्याचं हे फोटोग्राफ्स दाखवतात. हिंदू जनजागृती समितीचे कार्यकर्ते सरसंघचालक के सी सुदर्शन आणि अडवाणींबरोबर असल्याचं या फोटोग्राफ्सवरून स्पष्ट होत आहे. ओरिसा आणि कर्नाटकमध्ये ख्रिश्चनांविरोधात बजरंग दलाने केलेलं हिंसक आंदोलन आणि जनजागृती समितीचे जहाल विवेकहीन विचार आपल्याला त्यांच्या वेबसाईटवर पाहायला मिळतात. उजव्या विचारांच्या हिंदू संघटनेबरोबर त्यांचे असलेले संबंधही दिसतात. यातल्या अनेकांनी अतिरेकी कारवायांसाठी संघटना बांधायला सुरुवात केली आहे.
दोन महिन्यांपूर्वी जळगावमध्ये दंगली उसळल्या होत्या. त्याआधी संस्थेच्या कार्यकर्त्यांनी अल्पसंख्याकांच्या भावना भडकावणाऱ्या सीडीजचं लोकांमध्ये वाटप केलं होतं. या सीडीजमध्ये सनातनच्या नेत्यांची जहाल मतं आणि भडकावणारी पोस्टर्स होती. या वक्तव्यामुळे फक्त हिंदुत्ववादीच नाही तर पोलीस यंत्रणाही त्याकडे आकर्षित झाली.
विक्रम भावे हे सनातन संस्था वरसईचे माजी कार्यकर्ते. वरसई नथुराम गोडसेचं गाव. ठाण्यात झालेल्या बॉम्बस्फोट प्रकरणी त्यांचा मुलगा विनायक याला अटक झाली. याबाबत काहीच कल्पना नव्हती असं भावे म्हणतात, पण स्फोटाबाबत त्यांना काही चुकीचं वाटत नाही.
यांनी जर केलं असेल तर ते धर्मासाठी म्हणून आहे. ह्याला जर सरकार काही करू शकत नाही तर आपण समाजाने करायला हवं का नको?
अपशिंगे हे सातारा जिल्ह्यातलं एक गाव. या गावात मंगेश निकमचं घर आहे. याला सुद्धा बॉम्बस्फोट प्रकरणी अटक करण्यात आली आहे. त्याचे वडील सुभेदार निकम निवृत्त लष्कर अधिकारी आहेत. ते म्हणतात की संस्थेनं त्यांच्या मुलाचं ब्रेन स्टॉर्मिंग केलंय.
साथीदार मिल गए कब? स्टार्टिंग में, शुरू में इसको मिला कि वो ऐसा ऐसा एक किताब है, दो किताब है, चार किताब, वो उस लड़के ने उसको पास दिया. वो ये घर में आने के बाद वही किताब पढ़ता है. मैं देखा, मैं उसको बोला मेरे को ये जरूरत नहीं, मैं नहीं पढ़ेगा, मेरे को अपने घर गृहस्थी से मतलब है. ये सनातन तुम्हारा जो कुछ है हमें नहीं चाहिए.
The trick is to
यांचं मुख्य टार्गेट दुर्गम भागातली लोक आहेत, कारण अशा लोकांचं मनपरिवर्तन करणं कठीण काम नाही. अशा लोकांना मूलतत्ववादी स्वतःची तत्वप्रणाली शिकवतात.
आयडियोलॉजी.
ब्रेकनंतर पाहूयात बजरंग दलाच्या बंदीच्या मागचं राजकारण.
Same approach should be taken against everybody, including Bajrang.